जय महाराष्ट्र. मी दिलीप सुरवाडे, उपजिल्हा प्रसिद्धी प्रमुख व माजी नगरसेवक, शिवसेना ठाकरे पक्ष, भुसावळ. नुकतीच एक चॅनलच्या माध्यमातून शिंदे सेनेच्या प्रवक्त्या म्हणवणाऱ्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी माननीय उद्धव साहेबांच्या दिल्ली दौऱ्यासंबंधित जी मतं व्यक्त केली आहेत, त्या त्यांच्या चॅनलवरच्या बोलण्यातून असं लक्षात येतं की ज्योती वाघमारेंना आधीच असं वाटतं, कारण त्यांची जी भाषा आहे मराठी आणि त्यांचं जे वक्तव्य आहे आणि जी मतं ज्या पद्धतीने त्यांनी व्यक्त केली आहेत, ती पद्धत ही मुळातून महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय परंपरेला धरून नाही, कारण त्यांची भाषा ही अलीकडच्या काळामध्ये म्हणजे 3 वर्षापूर्वी शिंदेंच्या नेतृत्वाखाली जो प्रकार झाला आहे त्याला शिवसेनेच्या वतीनं आणि शिवसेनेनं जे उत्तर दिलेलं आहे तो त्यांचा 40 आमदारांच्या सोबत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या षडयंत्रामध्ये ते सामील झाले आणि शिवसेनेसारखा आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सावलीखाली, त्यांच्या आधाराने, त्यांच्या आशीर्वादाने जी मंडळी शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री झाली, त्याच लोकांनी शिवसेनेशी धोकाबाजी करून आणि भाजपच्या षडयंत्राला बळी पडून जी सत्तेच्या आमिषाने आणि जेलला घाबरून, ईडीला घाबरून जो प्रकार केला तो खरं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय सत्तेच्या इतिहासामध्ये एक निषेधार्ह प्रयोग झालेला आहे, एक निषेधार्ह घटना झालेली आहे. आणि या सर्व प्रवक्त्यांची जी काही मान्य उद्धव साहेबांविरुद्धात टीका होते आहे, तो दिल्ली दौरा असं ते म्हणत आहेत, परंतु या दिल्ली दौऱ्यामध्ये ते ज्या बैठकीला उपस्थित आहेत ती बैठक राहुल गांधींच्या समोर आणि त्यांना जे निवडणूक आयोगाच्या आणि मतदानाच्या संबंधात जे काही सांगायचं होतं अशी ती एक बैठक आहे. आणि ती कोणत्याही प्रकारची राजकीय, ज्याला प्रोटोकॉल म्हणता येईल, अशा प्रोटोकॉलच्या माध्यमात, प्रोटोकॉलच्या अधिकृत निमंत्रणानुसार ती बैठक दिसत नाही. आणि त्यामुळे तिथे जे वातावरण दिसत आहे तिथे राहुल गांधी आणि त्यांच्यासमोर ते एक समजून घेण्याकरता तिथे अन्य नेते, पदाधिकारी काँग्रेसचे आणि सर्व ईडीच्या माध्यमातून तिथे बसलेले आहेत. आणि अशा या बैठकीला कोणत्याही प्रकारचं अधिकृत प्रोटोकॉलचं स्वरूप नसताना त्या निवडणुकीच्या संबंधात ती माहिती ऐकून घेण्याकरता माननीय शरद पवारजी साहेब तिथे बसलेले आहेत, संजय राऊतजी साहेब बसलेले आहेत, अनेक नेते आहेत, माननीय आदित्यजी ठाकरे साहेब तिथे आहेत. अशांच्या सोबत तिथे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब बसलेले आहेत. आता ही बैठक अशा प्रकारची अधिकृत प्रोटोकॉलची नसताना शिंदे सेना आणि भाजपचे नेते या बैठकीचा फोटो दाखवून दाखवून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना सांगण्याचा अत्यंत घृणास्पद प्रयत्न करीत आहेत की सहाव्या रांगेत, कोणी आठव्या रांगेत म्हणताय, कोणी सातव्या रांगेत म्हणताय. तिथे रांगेचा प्रश्नच येत नाहीये. तो एक बैठकीचा अधिकृत कार्यक्रम नसताना त्या फोटोचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत वरिष्ठ पदावरची मंडळीसुद्धा त्याचा दुरुपयोग करताना दिसत आहे.
याच पद्धतीने शिवसेनेला सुद्धा टीका करता येईल, कारण शिंदे सेनेचे प्रमुख माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा दिल्लीला जात आहेत, मोदी शहा साहेबांच्या भेटी घेत आहेत, इतक्या वेळा त्यांना दिल्लीला जावं लागतं आहे. महाराष्ट्राचे कोणते असे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न ते सोडवण्यासाठी चर्चा करत आहेत, हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विचारला जातो आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न ते घेऊन जात आहेत का? कोणती समस्या आहे त्यांच्यासमोर? शेतकऱ्यांची आहे, रोजगाराची आहे, महाराष्ट्रातील उद्योगधंद्यांच्या बाबतीत आहे, महिलांच्या अत्याचाराच्या विरोधात आहे. कोणत्या प्रश्नाची चिंता त्यांना सतावत आहे की ते मोदी आणि शाह साहेबांची भेट घेत आहेत? या विषयावर ते चर्चा करत आहेत का? तर नाही. मग कशासाठी या भेटीगाठी सतत होत आहेत? कोणती चिंता त्यांना सतावत आहे? या भेटीच्या बाबतीत महाराष्ट्राला माहीत आहे, अनेक माध्यमातून त्यांच्याबद्दल चर्चा झालेली आहे की ही जी भेटीगाठीचे प्रसंग आहेत यामध्ये शिंदे साहेबांचा भाजप प्रवेशाचाही कुठेतरी संबंध येतो. त्यांना त्यांच्या सुप्रीम कोर्टामध्ये जी केस आहे आता ती ऑगस्टवरनं सप्टेंबरपर्यंत ढकललेली आहे, पुढे गेली आहे. त्या केसची चिंता त्यांना सतावत आहे, कारण प्रसिद्धी माध्यमामध्ये चर्चा आहे की शिंदे सेनेचं चिन्ह आणि पक्षाचं अस्तित्व नाव जाणार अशा प्रकारची जोरदार चर्चा माध्यमांमध्ये आहे. आणि त्या चिंतेतून त्यांना सत्तेतून बाहेर जाण्याचा एक सत्तेतून बाहेर जाण्याची घटना प्रसंग येऊ शकतो अशी ही चर्चा दिल्लीच्या प्रसिद्धी माध्यमामध्ये आहे. आणि या संपूर्ण चिंतेतून मोदी साहेबांनी, शहा साहेबांनी त्यांना जी कामगिरी त्या निमित्तानं जी सोपवली होती ते म्हणजे शिवसेनेला अडचणीत आणणं, शिवसेनेला त्यांचे नेते आणि कार्यकर्त्यांना फोडत राहणं, तो पक्ष कसा संपेल यासाठी प्रयत्न करणं, हीच कामगिरी सोपवलेली दिसते आहे आणि ते सत्य होतं, ते दिसून आलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर ती घटना घडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही लोकांनी, ज्योती वाघमारे असतील किंवा अन्य त्यांचे प्रवक्ते आणि बोलणारे असे नेते असतील, त्यांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आणि त्याला जोडून या प्रसंगाला सांगत आहात, वेगवेगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे दाखले देऊन तुम्ही सांगत आहात, परंतु एक लक्षात ठेवा की ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, मग तो शाब्दिक असेल किंवा तो पुतळ्यांच्या संबंधात असेल, तो तुम्ही केलेला आहे, तुमच्या भाजपच्या अनेक पदाधिकारी आणि लोकांनी केलेला आहे. छत्रपती शिवरायांचा जो अपमान महाराष्ट्रामध्ये वेळोवेळी झाला त्याला शिंदे सेनेने काही उत्तर दिलं आहे का? भाजपने काही उत्तर दिलं आहे का? निवडणुकीच्या माध्यमात तुम्ही छत्रपतींची तुम्हाला आठवण होते, शिवसेनेवर टीका करण्याकरता तुम्हाला आठवण होते, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही किती आदर करता, किती त्यांच्या अपमानाचा दखल घेतली जाते हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, त्या घटनांसहित लोकांना माहिती आहे. परंतु तुम्ही काहीही केलं नाही त्या बाबतीत. त्या लोकांना माफ केलं, त्यांना कुठल्याही प्रकारचं साधं निषेधसुद्धा केलेलं नाही. आणि तुम्ही म्हणतायत की दिल्लीला जाऊन मुजरे करता. काँग्रेसच्या संबंधामध्ये तुम्हाला एक गोष्ट पुन्हा आठवण लक्षात आणून देतो. तो प्रसंग आहे आणीबाणीच्या काळातला. इंदिराजी गांधी या पंतप्रधान होत्या, त्यांनी आणीबाणी लादली, देशामध्ये आणीबाणी जाहीर केली. त्यावेळेला माननीय इंदिराजी मुंबईमध्ये आल्यात आणि त्या भेटीमध्ये बाळासाहेबांनी जी भूमिका मांडलेली आहे, त्या दोघांमध्ये जी चर्चा झालेली आहे, तर अशा प्रसंगामध्ये बाळासाहेबांनी काँग्रेसला आणीबाणीला पाठिंबा दिला, जाहीर केला. तर तो प्रसंग पाहून दिलेला आहे आणि म्हणून काँग्रेसची त्यांनी वेळ प्रसंग बघून साथ दिलेली आहे किंवा त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
दुसरा प्रसंग त्यांचा प्रतिभाताई पाटील यांच्या राष्ट्रपती निवडणुकीच्या संदर्भात असेल. त्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या, तरीसुद्धा बाळासाहेबांनी भूमिका जाहीर केली की जरी त्या काँग्रेसच्या असल्या तरी त्या महाराष्ट्रीयन मराठी कुटुंबातील आहे, त्यामुळे शिवसेनेने त्यांना पाठिंबा दिला. ही भूमिका बाळासाहेबांची होती. काँग्रेसची सोबत आणि भूमिका, वेळोवेळी कधी दिलेला पाठिंबा, या घटना या राजकीय पटलावर होत असतात. त्याकरिता तुम्ही जो गजब करतायत, ज्योती वाघमारेंनी जे अत्यंत विरोधाचं बोलणं आणि आपली मतं व्यक्त केली, त्यांच्या नेत्यांनी सुद्धा वेळोवेळी मतं मांडली, परंतु हा राजकीय पटलावरचा इतिहास हा सतत बदलता राहतो. त्यांनी पुन्हा म्हटलेलं आहे, चॅनल समोर आपली मतं दिली आहेत, तर या त्यांच्या टीकेला काही अर्थ नाही आहे. उद्धव साहेब जे त्या रांगेमध्ये बसलेले आहेत त्या रांगेचा आणि मान अपमानाशी त्याचा कुठलाही संबंध नाही. त्याचा तुम्ही वाटेल तेवढा आणि नको तेवढा टीका करण्यासाठी या एका फोटोचा वापर करू नये. वापर करत असाल तर तुम्ही राजकीयदृष्ट्या तुमचं आकलन हे अत्यंत कमी आहे. ही एका बैठकीला जी अनौपचारिक बैठक आहे, बैठक म्हणजे काय अनौपचारिक आहे ती, त्याचं तुम्ही भांडवल करून जर अशा प्रकारे राजकारण करत असाल, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी त्याला जोडून करता आहात, याचं भान तुम्ही ठेवा. कुठलीही गोष्ट छत्रपतींच्या सोबत जोडण्याआधी त्या घटनेचा विचार करा आणि मगच बोला. अशा प्रकारे नको ते वितंडवाद आणि नको ते टीका टिप्पणी करणारे, ज्याला काही राजकीय सामाजिक आधार नसतो, अशा प्रकारची टीका टिप्पणी, टीका आणि नको तेवढे राजकारणातली पातळी घसरून जाण्याचे जे प्रसंग घडतात ते तुमच्याकडनं होऊ नयेत. अशा प्रकारची या निमित्तानं शिवसेनेतर्फे मी जाहीर आपल्या असल्या प्रकारच्या वक्तव्याचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.